माझा दुसरा प्रश्न भाऊसरांना होता की तुम्हाला मी दोन शब्द विचारतो, म्हणजे बघा तुम्हाला आठवतात का. एक म्हणजे डोंबिवली आणि दुसरी म्हणजे तेलकोसवाडी. हे दोन शब्द तुम्हाला आठवतात का?
ते हो, नक्कीच. म्हणजे
म्हणजे तुम्ही आता
याच्याशी तुमचं कनेक्शन?
आम्ही माझं घरच शास्त्रीनगर, तिथे जवळ आणि तेलकुसवाडी आमच्या जवळच डोंबिवलीत. त्यामुळे तिकडे 17 वर्ष मी काढली डोंबिवलीमध्ये. त्यामुळे खूप जवळचंच रिलेशन आहे.
नाही, म्हणजे thank you आठवल्याबद्दल, कारण तुम्ही आजकाल येत नाही तिथे.
येत नाही मग माझं
तुम्ही जेव्हापासून ठाण्यात शिफ्ट झाला तेव्हापासून तुम्ही कधी
तो डोंबिवलीकर
नाही, आता येईन, आता ब्रिज
तेलकोसवाडीत आलंच नाही.
तो डोंबिवलीकर डोंबिवलीकर राग व्यक्त करतोय.
झालाय नवीन आणि हो, लवकर पोचू शकतो. 40 मिनिटात आता पोचू शकतो म्हणून मी येऊ शकतो डोंबिवलीत. आणि आता माझं दुकान आहेच आमचं जे, त्यामुळे उल्लेख होतोच पूजा भांडारचा आमच्या, त्यामुळे माझं येणं नाही होत, पण घरचे येतात जातात.